नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फोटोशॉप व्हिडिओ नंबर 1 मध्ये. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटोशॉप रिलेटेड बेसिक माहिती सांगणार आहे. त्यानंतर आपले ॲडव्हान्स पण ॲडव्हान्स फोटोशॉपचे जे ॲडव्हान्स व्हिडिओ आहेत ते पण येणार आहेत. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे फोटोशॉप कसं यूज करायचं, जर बिगिनर तुम्ही असाल आणि तुम्हाला जर फोटोशॉप रिलेटेड काहीच माहिती नसेल तर तुम्हाला बेसिक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आपण. आणि आपली अशी एक सिरीज येणार आहे ज्यामध्ये आपण बेसिक टू ॲडव्हान्स पूर्ण फोटोशॉप त्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहे. आणि ॲडव्हान्स बॅनर कसे बनवू शकता तुम्ही, किंवा युट्यूबचे थंबनेल आणि तुमचे पोस्टर किंवा फोटो एडिटिंग तुम्ही कसं शिकू शकता आपल्या चॅनलवरती, हे तुम्हाला म्हणजे याची सगळी सिरीज येणार आहे आणि तुम्ही हे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला शिकायला भेटणार आहे. तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण फोटोशॉप तुम्ही कसं फोटोशॉपमध्ये एक बेसिक डॉक्युमेंट किंवा बनवू शकता आणि तुमचे टूलची माहिती किंवा तुम्हाला मेनू बार काय असतो, लेअर काय असतात याची माहिती तुम्हाला बेसिक मध्ये भेटेल. आणि तुम्ही ह्या व्हिडिओ बघून तुम्ही म्हणजे तुमच्या सॉफ्टवेअरवरती प्रॅक्टिस करू शकता आणि बेसिक माहिती शिकू शकता. आपण ह्या व्हिडिओ झाल्यानंतर दुसरा आपले सिरीज येईल, असं एक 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 दोन असं म्हणजे व्हिडिओ येताल आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲडव्हान्स माहिती भेटेल. आपण सध्या आता बघूया फोटोशॉप वरती बेसिक माहिती. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया फोटोशॉप ओपन करूया, फोटोशॉपच्या स्क्रीनवरती जाऊया. थांबा, पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवतो. हे आता बंद केलं. हे बघा, इथं फोटोशॉप दिसते तुम्हाला. फोटोशॉप ओपन केल्यानंतर एक विंडोज ओपन होते. हे विंडोज रन झाल्यानंतर एक 2 मिनिट 2 सेकंद लागतात तुम्हाला. हे असा एक इंटरफेस तुम्हाला बघायला भेटतो फोटोशॉपमध्ये. ह्यावाल्या सगळ्या रिसेंट फाईल आहेत, मी रिसेंटली ओपन केलेलं मी आता. तर ह्या तुम्हाला रिसेंट फाईल तुम्हाला इथे दिसतात ओपन झालेल्या. त्यानंतर तुम्हाला इथे PS लिहिलेलं आहे बघा वरती, PS वरती जायचं आहे. PS वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक सगळा इंटरफेस ओपन होतो फोटोशॉपचा. हा इंटरफेस आहे टोटल. या साईडला फोटोशॉपच्या लेफ्ट साईडला तुम्हाला इथं टूल बार दिसतो. वरती तुम्हाला मेनू बार, वरती हा मेनू बार आहे इथं file, edit, image, layer, type, select, filter, 3D view, 3D view, plugin, Windows, या सगळे मेनू बार आहे इथं. आणि जो लेफ्ट साईडला दिसतोय तो वाला टूल बार, आणि राईट साईडला हा तुम्हाला जो दिसतोय तो आहे लेअर, लेअर पॅनल म्हणतात त्याला. हा लेअर पॅनल. आणि हा जे सेंटरला जो तुम्हाला आता ब्लॅक दिसतोय पूर्ण, तो आहे तुमचा वर्किंग एरिया. म्हणजे काही जण त्याला आर्ट बोर्ड पण म्हणतात, काही जण वर्किंग एरिया म्हणतात, वेगवेगळे नाव आहेत. तर वर्किंग एरियामध्ये आता तुम्ही इथं तुमचं काम करणार. आता इथं काम करण्यासाठी तुम्हाला जे फ्लेक्स वगैरे बनवायचे आहेत किंवा जी डिझाईन बनवायची त्या डिझाईनची साईज तुम्हाला आधी कन्फर्म करावं लागते किंवा रेशिओ कन्फर्म करावा लागतो. रेशिओ कन्फर्म करण्यासाठी ते फाईलमध्ये तुम्हाला स्टार्टिंगला जायचं आहे. फाईलमध्ये गेल्यानंतर इथं न्यू म्हणून ऑप्शन आहे, कंट्रोल एन त्याचं शॉर्ट फॉर्म आहे बघा. हे बघा, न्यूच्या पुढे तुम्हाला इथं कंट्रोल एन म्हणून दिसतं. हे प्रत्येक याचे शॉर्ट फॉर्म तुम्हाला दिसतात. आता कंट्रोल एन केल्यानंतर पण पेज ओपन होतं.
आणि इथून जर न्यूवरती क्लिक केल्यानंतर पण एक ओपन होतं, एक विंडो ओपन होते. आता ही विंडो आहे बघा, इथे रिसेंट फाईल आहेत ह्या सगळ्या रिसेंट फाईल मी डिझाईन बनवलेल्या आहे याच्या आधीच्या रिसेंट फाईल इथे सेव्ह म्हणजे होतात, एक साईज सेव्ह होतं रिसेंट, ज्या ज्या साईजची केली होती. आता मी 10 बाय 5ची केली होती साईज, फ्लेक्सची साईज होती, तर ती इथं सेव्ह आहे बघा. इथं बरेचसे तुम्हाला वरती ऑप्शन दिसतात, दोन ते बरेचसे आहेत. सेव्ह आहे, नंतर फोटो आहे. हे जे सेव्ह जे आहे त्या सेव्हमध्ये तुम्हाला जे सेव्ह केलेले असतात प्रिसेट किंवा साईजेस सेव्ह केले असतात, जे रेग्युलर साईज तुम्हाला एखादी लागत असेल, फ्लेक्सची 10 बाय 10 साईज लागत असेल तर तिथं आपण सेव्ह करून ठेवतो. आता मी इथं सेव्ह काही केलेलं नाही त्यामुळे इथं तुम्हाला काही दिसत नाही आहे. त्यानंतर इथं फोटो, हे फोटोचं तर असं आहे की जर तुम्ही फोटो एडिट करत असाल याच्यामध्ये फोटोशॉपमध्ये किंवा फोटो कलर करेक्शन वगैरे करत असाल, काय करत असाल, तर हे सगळे फोटोच्या साईज आहेत बघा इथं 4 by 6, 5, 7 by 5, 3 by 2, 8 by 10 by 8, 2 by 3, या सगळ्या फोटोच्या साईज आहेत. या त्यानंतर पुढे ऑप्शन येतं प्रिंट. प्रिंटसाठी बघा तुम्ही फ्लेक्स वगैरे किंवा लेटर हेड बनवत असाल, अजून काहीतरी प्रिंटिंगचं साईजेस बनवत असाल तर ह्या सगळ्या तिथं साईज आहे. ते लेटर साईज आहे, लिगल आहे, A4 आहे, A6 आहे, A5 आहे, A3 आहे, B5 आहे, या सगळ्या साईजेस आहेत इथं. आणि त्याच्यानंतर इथं येतं आर्ट अँड इलस्ट्रेशन. तर आर्ट अँड इलस्ट्रेशन बघा, हे पोस्टर पेंटिंग वगैरे काढायचं वगैरे हे सगळं त्यामध्ये येतं आर्ट अँड इलस्ट्रेशनमध्ये, किंवा व्हेक्टर वगैरे बनवायचे या रिलेटेड काम याच्यामध्ये होतं. त्यानंतर येतं एक वेब. वेबमध्ये बघा इथं वेबसाईटसाठी तुम्ही क्रिएटिव्ह बनवत असाल किंवा एखाद्या वेबसाठी किंवा इंस्टाग्रामसाठी बनवताय, कशाच तरी वेबसाईटवर अपलोड होणारे त्या रिलेटेड जे जे डिझाईन बनतात ना ते इथं या वेब याच्यामध्ये जाऊन तुम्ही बनवू शकता किंवा ते सोपे जातात तुम्हाला बनवायला तिथं. आता याच्यामध्ये वेबमध्ये इथं ऑप्शन आहेत बघा, प्रिसेट आहेत, web large, web medium, web minimum, web small, हे सगळे त्याचे प्रिसेट आहेत. त्याच्यानंतरचं ऑप्शन येतं मोबाईल. याच्यामध्ये तुम्ही मोबाईलसाठी डिझाईन बनवू शकता किंवा एखाद्या ॲप्लिकेशनची डिझायनिंग असते किंवा एखाद्या इंटरफेस ची डिझाईन तुम्ही बनवता, ह्या सगळ्या इथे इंटरफेस म्हणजे त्याची एक प्रिसेट आहे बघा. हे आयफोन 8चा प्रिसेट आहे इथं, आयफोन 6चा आहे, 7चा आहे, 8चा आहे, आयपॅड आहे, पुन्हा इथं आयफोन 5चा आहे, तुम्ही आय वॉचचा पण आहे इथं, ॲपल वॉचचा आहे बघा. बरेचसे प्रिसेट आहे इथं. खाली तुम्ही बघत गेला तर तुम्हाला अजून सगळे प्रिसेट बघायला भेटेल. आणि लास्ट प्रिसेट आहे फिल्म अँड व्हिडिओ. तर फिल्म अँड व्हिडिओ काय आहे, बरेच जण हे कन्फ्यूज होतात, फिल्म अँड व्हिडिओ काय म्हणजे फोटोशॉप तर ग्राफिक बनवायचं सॉफ्टवेअर आणि त्यामध्ये film and video related काय आहे असं, पण तुम्हाला माहीत नसेल. आता बरेच जण ही गोष्ट सांगत नाही की आपल्या फोटोशॉपमध्ये सुद्धा तुम्हाला आहे ना एक व्हिडिओ म्हणजे एक स्मॉल व्हिडिओ बनवू शकता तुम्ही, किंवा GIF file. बऱ्याच तुम्ही ऐकलं असेल बघा काही ठिकाणी की GIF file बनल्या जाते किंवा GIF file दाखवतात, आपण स्क्रीनवरती याच्यावरती बघितलं असेल किंवा इंस्टाग्रामवरती पण बऱ्याच ठिकाणी दिसतात. त्या प्रकारच्या जर फाईल बनवायच्या असेल तर त्या पण इथं बनवता येतात. त्या फिल्म आणि व्हिडिओमध्ये त्यामध्ये तुम्हाला बनवता येतात. आता त्यामध्ये बघा HDTV, SDTV, 1080 हे त्याचे रिझोल्युशन वगैरे आहे, ते तुम्हाला हळूहळू पुढे कळेल. 2K, 4K, 8K हे रेझोल्युशन आहे. ते थोडं डीपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळेल हळूहळू, पण आता ते सांगितलं तर तुमच्या डोक्यावरून जाईल. आता फक्त एवढंच लक्षात ठेवा की इथं सगळे प्रिसेट आहेत. तुम्हाला ज्या कामासाठी तुम्हाला जे काम तुम्हाला करायचं, फोटो करायचं, प्रिंट करायची किंवा वेबसाईटसाठी बनवायचे, मोबाईलसाठी बनवायचे, तर हे एवढं लक्षात ठेवा. फक्त याच्या डीपमध्ये तुम्ही सगळे जाऊ नका, कारण तुम्हाला ते कळणार नाही. आता सपोज आपल्याला इथं हे करायचं आहे, प्रिंटसाठी बनवायचं असं काहीतरी, तर प्रिंटसाठी बनवायचं असेल तर प्रिंटवरती आपण जाऊ. इथं सायझेस वगैरे स्टार्टिंगला तिथं तुम्ही नाव देऊ शकता. आता मी सॅम्पलसाठी 1 2 3 देतो, तुम्ही इथं तुमचं नाव देऊ शकता काय पण. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला विड्थ दिसते आणि खाली हाईट आहे बघा. विड्थ म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता, लांबी उंची ह्या या रिलेटेड आहे. आणि इथं तुम्हाला त्याचं इंचेस, सेंटीमीटर, पिक्सल, मिलीमीटर या म्हणजे तुम्हाला ज्याच्यामध्ये बनवायचं त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता फ्लेक्स वगैरे बनवायचं असेल तर मी इंचेसमध्ये बनवतो. 10 बाय 10चा फ्लेक्स बनवायचा असेल तिथं हाईट 10, विड्थ 10, इथून घेतलं, इंचेस सिलेक्ट केलं, साईज टाकली. त्यानंतर बघा ओरिएंटेशन आहे इथं. आता हे 10 बाय 10 टाकलं म्हणून ठीक आहे. आता हे 10 बाय 15 जर टाकलं असतं तर इथं आहे हे व्हर्टिकल ओरिएंटेशन येतं, हे लँडस्केप ओरिएंटेशन येतं आणि हे आर्ट बोर्ड म्हणून एक येतं. ते आता तुम्ही याच्या भानगडीत पडू नका आर्ट बोर्डचं, हे फक्त लँडस्केप आणि व्हर्टिकल एवढं लक्षात ठेवा. इथून जर डायरेक्ट चेंज करता येतं मग इथं जायची गरज नाही, 10चे 15 करायची गरज नाही, साईज चेंज करायची गरज नाही, इथं लेअर डायरेक्ट होतं. शॉर्ट फॉर्म आहे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्याच्या खालचं ऑप्शन येतं रिझोल्युशन. आता रिझोल्युशन बघा इथं नॉर्मली जर इंस्टाग्रामसाठी किंवा सोशल मीडियासाठी जर तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर आपण ठेवतो 300 रिझोल्युशन ठेवतो इथं. पण जर प्रिंटिंगसाठी वगैरे बनवायचं असेल तर 500 किंवा काही जण 700 भेटतात. काय रिझोल्युशन जर जास्त ठेवलं ना तर PC lag मारतो जास्त, किंवा तुमचा जर पॉवरफुल PC असेल तर काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही ठेवू शकता रिझोल्युशन जास्त. पण जर तुमचं जर PC जास्त हे नसेल, पॉवरफुल नसेल किंवा ग्राफिक कार्ड वगैरे नसेल त्यामध्ये, तर तुम्ही रिझोल्युशन कमी ठेवून काम करता त्यामध्ये. हे पिक्सल इंचेस आहे आणि पिक्सल सेंटीमीटर, इंचेसच ठेवा तुम्ही सध्या. यानंतर खाली काही कलर मोड आहेत, RGB, bitmap, grey scale, CMYK, lab colour हे बरेच आहेत. हे प्रिंटिंगसाठी वगैरे वापरले जातात. हे CMYK वगैरे, CMYK, हे ग्रे स्केल बऱ्याच नंतर ते तुम्हाला कळेल हळूहळू, मी तुम्हाला सांगेल पुढच्या क्लासमध्ये. हे लॅब कलर वगैरे आहेत. आणि हे बिटमॅप असतं, 8 bit, 16 bit, 32 bit, हे तुम्हाला एक बीट असतात डिझायनिंगचे. त्या रिलेटेड मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेलच माहिती. हे तुम्हाला बॅकग्राऊंड चा कलर इथे तुम्ही चॉईस करू शकता. आता हा माझा जो कलर आहे बॅकग्राऊंडचा ब्लॅक कलर आहे, तुम्ही इथून व्हाईट करू शकता, ब्लॅक करू शकता किंवा बॅकग्राऊंड कलर तुमच्या अनुसार चूज करू शकता. इथे चॉईस पण असते बघा तुम्हाला. त्यानंतर कस्टम पण करू शकता, ट्रान्सपरंट पण ठेवू शकता, म्हणजे काहीच नाही बघा बॅक साईडला. हे तुम्ही करू शकता. हे याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जायची गरज नाही सध्या तरी. हे तुम्हाला पुढे गेल्यानंतर हळूहळू कळलंच, पण आता फक्त तुम्हाला एवढं साईजचं तेवढं लक्षात ठेवा तुम्ही, हे खालचं लक्षात ठेवायची गरज नाही. इथून आपण क्रिएट केल्यानंतर आर्टबोर्ड तयार होतो. हा झाला आर्टबोर्ड तयार आणि हा सेंटरमध्ये आला बघा. म्हणजे आता हे कधी कधी ओपन केल्यानंतर ना असं सेंटरमध्ये येतो, पण याला घेऊन असं वरती ड्रॅग केलं ना इथं सोडून द्यायचा, बरोबर फिक्स होतो आर्टबोर्ड. आता आर्टबोर्ड फिक्स झाला. आपण जी साईज घेतली होती ते बघा, साईज आपण साईज काय घेतली होती, साईज इथून पण दिसते तुम्हाला इमेज साईजमधून. आपण साईज घेतली 10 बाय 15, म्हणजे विड्थ 10, विड्थ 15 आहे, हाईट 10 आहे याची. आता आपण एक फोटो इम्पोर्ट करू याच्यामध्ये आणि फोटो इम्पोर्ट करून तुम्हाला सांगतो म्हणजे कसं याच्यामध्ये काम होतं किंवा काय काय तुम्हाला याच्यामध्ये लक्ष हे करावं लागेल किंवा या आर्टबोर्डमध्ये काम करताना तुम्ही कशा रिलेटेड म्हणजे काय काय काळजी घेतली पाहिजे. इथं आता हे फोटो इम्पोर्ट केलेला आहे मी. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर हे बघा इथं फोटो आलाय. आता हे आर्टबोर्डचं एवढा साईज घेतली तर तेवढ्यामध्येच तुम्ही काम करू शकता याच्यामध्ये. ह्याच्या जर वरती जर तुमचं गेलं एखादा, समजा हा फोटो आहे, हा जर याच्या वरती गेला आणि त्यानंतर जर तुम्ही एक्सपोर्ट केला तर हा फोटो इथून कट होऊन निघतो किंवा जो जेवढा इथे दिसतो तेवढाच तो प्रिंट होणार किंवा तेवढाच तो एक्सपोर्ट होणार, त्याच्या व्यतिरिक्त तो एक्सपोर्ट होणार नाही. आता हा बघा फोटो घेतलाय, यानंतर हे बघा फोटो घेतल्यानंतर हे झालं बॅकग्राऊंड लेअर. इथून ते डबल क्लिक केल्यानंतर लॉक ओपन होतं, स्टार्टिंगला लॉक असते इथं, डबल इथून वरती लॉकचं पण सिम्बॉल आहे, तिथं पण क्लिक केल्यानंतर लॉक ओपन होतं. ठीक आहे, लॉक ओपन झालं. त्यानंतर बघा मी फोटो घेतला, त्याच्यावरती ही बॅकग्राऊंड, हे बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंडवरती हा फोटो. अशाच लेअर वेगवेगळ्या प्रकारच्या लेअर बनत राहतात, याला म्हणतात लेअर पॅनल. <clears throat> मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं होतं, पण त्यावेळेस तुम्हाला इथं काही फोटोशॉपमध्ये ओपन नव्हतं म्हणून तिथं काही दिसत नव्हतं. आता तुम्हाला सगळं इथं हे होतंय, शो होते सगळ्या लेअर. हे बघा, आणि हे आहे टूल. हे बघा टूलमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही इथं टूलवरती गेल्यानंतर बऱ्याच जणांना क्युरियोसिटी असते की हा टूल काय करतो काय नाही. तुम्ही याच्यानंतर फक्त इथं कर्सर जर नेला ना तुम्हाला एक शॉर्टमध्ये बघा मूव्ह टूल म्हणून इथं एक कासवाचं एक चित्र येते. मूव्ह टूल ते काय काम करते की बाबा सब्जेक्टला पकडून एका जागेवर दुसऱ्या जागेवर तुम्ही नेऊ शकता, हे मूव्ह टूलचं काम आहे. हे बघा, हे इथं गेलात, फोटोवरती क्लिक केलं आणि फोटोला साईडला नेला, हा झाला मूव्ह झाला फोटो, त्यामुळे याला मूव्ह टूल असं नाव आहे. आणि याच्यानंतर खालचा टूल आहे रेक्टँग्युलर, म्हणजे हे सिलेक्शन हे टूल आहे रेक्टँग्युलर. याच्यामध्ये दोन टूल येतात बघा, रेक्टँग्युलर टूल आणि इलिप्टिकल टूल, असे दोन टूल येतात. दुसरी गोष्ट, इथे जर तुम्ही गेल्यानंतर जर तुम्हाला बघायचं असेल आता हे बघा सिलेक्शन टूल आहे इथं, याच्यावरती जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथं टूल बारवरती जर गेलात आणि जर तुम्हाला बघायचं आहे हे आपण ह्या ऑप्शनमध्ये किती अजून ह्या टूलमध्ये अजून किती टूल आहेत, तर तिथं गेल्यानंतर तुम्ही राईट क्लिक करायचं. आणि आता याच्यावरती क्लिक केलात, राईट क्लिक केलं, त्यावेळी बघा याच्यावरती दोन टूल आहेत, लासो टूल आहे, पॉलिगोनल लासो टूल्स आहे. आता त्याच्यानंतर खाली गेला तुम्ही, इथं राईट क्लिक केलं, object selection tool, quick selection tool, magic वन टूल असे म्हणजे एक टूल आहेत. आणि या टूलला सिलेक्ट केल्यानंतर राईट क्लिक केलं की तुम्हाला इथं टूलचं नाव पण दिसतं आणि त्याचा शॉर्ट फॉर्म पण दिसतो, हा एम. आता तुम्ही जेव्हा प्रो होता किंवा ह्या टूलचं जेव्हा नॉलेज जास्त घेता तेव्हा तुम्हाला मग हे शॉर्ट फॉर्मची सवय लागते किंवा डायरेक्ट तुम्हाला एक सवय झाल्यामुळे डायरेक्ट तुम्ही शॉर्ट फॉर्मवर काम करू शकता. या हळूहळू तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये किंवा प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हे समजूनच जाईल की शॉर्ट फॉर्म वगैरे कशी यूज करायचे, काय करायचे. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यानंतर डीपली पण घेणार आहोत की म्हणजे आपण आता ते हे बेसिक, खूप बेसिक व्हिडिओ आहे, तुम्हाला फक्त इंटरफेसचा एक ओळख व्हावा म्हणून आपण व्हिडिओ केलेला आहे. पण याच्यामध्ये मी फक्त तुम्हाला एक इंटरफेसची ओळख करून दिलेली आहे. आणि तुम्ही पण जर तुमच्याकडे असेल फोटोशॉप किंवा सॉफ्टवेअर असेल, PC असेल तर तुम्ही ओपन करून बघा त्यात काय काय गोष्टी आहेत. येत्या व्हिडिओमध्ये आपण डीपमध्ये सांगणारच आहोत की कसं तुम्हाला फ्लेक्स बनवायचा आहे. एक क्रिएटिव्ह डिझायनर म्हणून जर तुम्ही रेग्युलर आहे, जर व्हिडिओ बघत असाल माझे, तर तुम्हाला एक लास्टला जेव्हा आपलं फोटोशॉप पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला एकही प्रॉब्लेम राहणार नाही. आणि याच्या रिलेटेड जर तुम्हाला अजून काही जर फोटोशॉप रिलेटेड जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे काही प्रश्न असेल तर ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रश्नांवरती किंवा क्वेश्चनवरती आम्ही त्या रिलेटेड म्हणजे आम्हाला कळेल तुम्हाला काय डाऊट तुम्हाला हे होतं किंवा प्रश्न काय पडतो त्या रिलेटेड मग त्या विषयावरती आम्ही व्हिडिओ पुढचा येईल ते बनवू. आता याच्यानंतर दुसरा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये अजून मी तुम्हाला हे सगळे जे टूल आहेत हळूहळू एक एक टूल मी समजावून सांगेल आणि त्याचा काय उपयोग असतो किंवा त्याला कसं क्रिएटिव्ह एक तुम्ही यूज करू शकता. कारण फक्त टूल शिकणे, टूल तर आजकाल कोणी बी शिकवतं, क्लासमध्ये शिकवतात किंवा तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरती पण तुम्ही शिकवू शकता, पण त्या टूलला एक कसं यूज करायचं किंवा त्यामधून कसं आउटपुट काढायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसामध्ये आपण आता हे 2-3 दिवसात आपला दुसरा व्हिडिओ पण येईल. आता तुम्ही मी जेवढं तुम्हाला सांगितलं त्याची प्रॅक्टिस करा आणि जर काही प्रश्न असेल किंवा काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, आम्ही नक्की त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला खरंच असं काही इन्फॉर्मेटिव्ह वाटलं या व्हिडिओमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.